श्रीरामपूर तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावर असलेल्या खानापूर येथे ग्रामदैवत नागेश्वर मंदिराच्या प्रांगणात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. यावेळी कीर्तन सेवेचे आयोजन ग्रामस्थांकडून करण्यात आलं होतं. हरिभक्त पारायण माऊली महाराज गुंजाळ यांनी आपली कीर्तन सेवा केली. यावेळी महाराजांनी महाशिवरात्रीच्या महापर्वाबद्दल आपल्या गोडवाणीतून शिव भोळा चक्रवर्ती या तुकाराम महाराज यांच्या अभंगातून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी हरिभक्त पारायण सागर महाराज पंडित, हरिभक्त पारायण भास्कर महाराज वानखेडे यांनी त्यांना साथ दिली. यावेळी कीर्तन संपल्यानंतर खानापूर येथील रावसाहेब अधिक व दिलीप आप्पा देव अधिक यांनी सर्वांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावातील सर्व भजनी मंडळींनी मोलाची साथ दिली. आपण पाहतात India Super News Marathi. प्रतिनिधी इसाक शेखसह मुनीर सय्यद.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हे सुख झाले हो सजनी, सुख झाले हो सजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून.